तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. काल इतका भयानक पाऊस झाला ना रात्री, नेमकी दिवाळी होती, फटाकडे बिटाकडे मस्तपैकी फोडून झाले. शेवटचा जे फटाकडा वाजवायचा राहिला होता आणि जेच पाऊस धो धो चालू झाला, विषय संपून टाकला. कापूसाचा आता का हालत आहे बघायला जावं लागेल गाड्या. कापूस आहे ना लय मस्तपैकी फुटला होता काल, पण आहे ना आता बघायला चाललोय काय झालंय काय नाही तिकडं. त्यातले त्यात रात्री मोबाईल बघत बसलो आणि डिस्प्ले डायरेक्ट तोंडावरच पडला या मोबाईलचा, ज्याचे व्हिडिओ काढतोय मी ते. आता चिटकावलाय चिकटपट्टीने त्याला, आता नीट करायला मला चावगोल जायचंय. लय कुटाणा झालाय माझा, अवघड. चला, अरे बापरे, काल पुरं पांढरं दिसत होतं, आता तर पुरं हिरवं दिसायला लागलंय. खाली पडलं काय बाबा सगळं. अगं, कसं वातावरण आहे, धुकं नाही गेलं अजून. बापरे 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 बापरे, हे बघा कसा कापूस झालाय रे, सगळा लटकलाय. अग ग, पाऊसच तेवढा झालता, हे सगळं पाणी पडत आहे. तो इथंच ठेवून वाळण चट, तवा वाळला का चटणी आता येईन. हे पूर्ण पांढरं झाले होतं, हे पण आता व्हायलाच लागले बऱ्यापैकी. हे बघा इकडे किती पांढरं पडलंय. आज काढायचा प्लॅन होता, म्हणजे आज काल जर पाऊस नसता आला ना आज कापूस सगळा निघाला असता, पण आता आहे ना दोन तीन दिवस वाट बघावं लागणार आहे <laughs> वाळायला हे, कारण की पाणी साचलंय. धुकं असतं ना दुपारपर्यंत वाळलं असतं, पण डायरेक्ट पाणीच साचलंय याच्यावर. अवघडच झालं भाऊ, लईच अवघड झालंय. आता तर आता तर म्हणतेत एक दोन तीन दिवस आहे ना पुढचे अजून पाऊस सांगितलाय, त्याच्यात वाळतं का नाही काय माहिती. पाऊस का झाला मग तर खाली पडायला याला काय चान्सच भेटला समजा, सगळा कापूस खाली पडन झालं, मग व्यसनच होत आहे. मग खाली पडला का सगळे चिटक चिकट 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 निघन ते सगळं, म्हणजे त्यासोबत जे खाली आहे ना कचरा कुचरा ते बी असं उचलला लागत, ते बी चिटकून निघन त्याला, मग ते काढीत बसा, त्याला लई कुटाणा लागन. आता ह्यो सगळा कापूस काळा नाही पडला पाहिजे फक्त, म्हणजे झालं. चला उठलोय आत्ताशिक मी, आत्ताशिक मला थोडं बरं वाटायला लागलंय. की थोड्या वेळ थांबलो, थंडीने अजून कसं तरी व्हायचं. चला आता जातो घरी. काल आहे ना भाऊ पाऊस संपत आला, म्हणजे इतका मुसळधार पाऊस झाला, पिल्लं तिकडे बाहेरच होते. पाऊस संपला तेव्हा माझ्या लक्षात आलं तिथं पाणी बिणी साचलं होतं पूर्ण, पिल्लं ठेवलेत. आणि तवा बघतोय मी पिल्लं पुरे असे ओले झालेले, मग त्यांना बाहेर आणलं, इकडं वाळू घातले. आता ते सोडायचेत मला थोड्या वेळाने, आता थोडं ऊन पडल्यावर सोडणार आहे मी. आणि राजूंची मादी बी कालपासून त्याच जागेवर बसलेली बाबा, ती बी आता तिला वाटतंय माझ्या खाली अंडे आहेत आणि मी आता अंडे उभं राहिले, पण आता तिच्या खाली ना कोंबडीचे नाही तर खोटे अंडे ठेवायचे आपल्याला. आणि तिचे खालचे जे ओरिजिनल अंडे आहेत ते मशीनमध्ये ठेवलेत आपण. अजून उद्या एक अंडं देईन आणि माझ्या मते तेरवा म्हणजे उद्या उद्या परवा दिवस जाऊन तेरवा एक अंड देईन. मग समथिंग I think something तिच्या खालचे अंडे. मग आपण आहे ना काय करायचं, ती इकडे पिल्लं निघले ना तिच्या खालचे जे कोंबडीचे अंडे आहे ना हळूच काढून घ्यायचे आणि हे पिल्लं तिच्या खाली सरकून द्यायचे हळूच. असंच करायचं आता, कारण की ना ती काय हे नाही करणार, उ ऊब जास्त नाही भेटत, कारण की ती त्यांचं मोठं नसतं ते. कोंबडीच कसं एकवीस तेवीस अंडे छोटे अंडे असते त्याच्यामुळे बसतात. तिच्या खाली ना सहा अंडे बसणं सुद्धा मुश्किल आहे. आणि त्यातल्या त्यात आपली जी मादी आहे ना ती छोटी आहे, त्याच्यामुळे तसं करायचं आहे आपल्याला. चला आता मी निघतो घरी. आत्ताच बरं झालंय बाबा, व्हायचा गोळ, परत व्हायची सर्दी चालू. आता कसा हाती आला बरं पहिलवान मारितो सकाळी सकाळीच, सकाळी सकाळीच माग लागतो. हो काय then बाबाकडे then, मी याला धरलाय आता पहिलवानला. चाप कटर घेतलं भो, रेडी चालू.
हम्म. केलं होतं.
कस करायच ते, कस करायचं चालू
हा. ठीक आहे, त्याला दे नावाचं हे.
माऊली?
गिअरमध्ये गिअर चालू मध्ये नाही पडला, बंद मध्ये अगोदर टाकून घ्यायचा, टाकला बरं का.
हा
हे बटन आहे, हे बघ, हे लाल बटन आहे, हे बंद आहे, जास्त चालू करायचं.
हा बर बर
इथं वरचा काळा कलरचा चॉक आहे, हा चॉक बाहेर ओढायचा, दोर ओढून चालू करायचा, पुन्हा चॉक आत.
हा बाहेर बर बर. चला भाऊ आता घेतलं चाप कटर, एक सिमेंटचं वायचं घेतलं एक, ते तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर. आणि एक गव्हाण घेतली आहे, तेच आता गव्हाण घ्यायला चाललोय तिकडं, टाकायची ट्रॅक्टरमध्ये आणि चाललो आता मग घरी. लय वेळ लागलाय मला, मोबाईल पण चिटकवायचा आहे अजून. चला जाऊ हळूहळू. चला भाऊ आता मोबाईलचं सुद्धा ऑपरेशन झालंय, वा कसे रबर लावलेत नुसते. चला भाऊ आली कुट्टी, इथं मातीचं गव्हाण.
झालं का? हागले का मुतले तिथं?
कोण काय म्हणती मग, कस काय कस काय? हा? <laughs> आजी कुठे आहेत? हारकर नारळ फोडतो मी, पूजा करायची संध्याकाळी काय ना.
आत्ता का संध्याकाळी असती. आणि मग आम्हाला आत्ता कशाला बोलू?
तुम्ही गेलेत पाव तिथं कापूस वेचायला, ते सगळा ओला कापूस
नाही ना, चुकलाय बाबा.
सुकला लगी. ते पिंटू मामा म्हणले ते हे होईन. काश्मीरला आल्यावानीच वाटत आहे भाऊ. बघा हे कापूस, काश्मीरमध्ये आलो आजी आपण.
बर्फ पडलाय जस का, किती भयानक हे झालंय इथं तर. इथून इथून खरी मजा आहे. किती ओळीचा आहे आजी तो कापूस? अयो
दुसरी अर्धी राहिली.
हा वय आजी बर्फात आहेत सध्याला. काय भयानक आहे शपथ. अरे बापरे, वाळला राव. मला वाटलं वाळणार नाही, वाळला मस्तपैकी, काय टेन्शन नाही. चला घरी आता. त्याला वाळू घालावं लागेल ना आजी?
नाही ना, वाळला नाही.
नाही नाही, थोडा वाळू घालावं लागेल ना.
नाही नाही, वाळला नाही.
पूर्ण वाळलं कस काय वाळला का इतक्या लवकर?
आज नाही आला पाऊस झाला.
मग तर लय अवघड होईल.
मग दळण
हा ना,
आता
आता आलं का गळालाच
निम्मा लोंबलाय
धराय.
आणि थोडं जड झाला का लगेच
मग काय, चला भाऊ घरी आता. चालू नाही होणार कोणाला ते, ते चालूच नाही व्हायचं. तेच दोरी ओढायचंच काम याला मी.
एका
मग दगड घे, दगड घे, नारळ पडल तिथं का फोटो.
एका होते
चालूच केलंय म्हणजे छोटा मोठा व्यवसाय म्हणजे रोज त्याला हे केलं पाहिजे.
Okay okay. वा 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 वा,
तिथं ठेव, इकडे इकडे घे, इकडे ते ठेव, ते ठेव, ठेव ठेव.
पावन नारळ निघलं.
एकदम म्हणजे हे झालं.
चला धर, करू चालू.
हा, चालू.
जाणार आहे.
इकडं माझ्या चालू कशी करायची बघ आता.
टोपी घालला इकडे. हा, त्याला टोपी दे.
इकडं बसा.
नाही नाही, इतक्या लांब
तिकडे उडान ते तिकडे बस.
ह्यो
नाही उडत.
आता उठ ना तिथून.
ह्यो खटका वर करायचा, हे चॉक द्यायचा, रेस फुलाची सर.
खुर्ची आण तिकडे, खुर्ची आण.
याला बी वाढायला.
या गिअर मध्ये पाहायचं होतं ना.
आता ते चेंज करावं लागलं
हा ना, पण ते आपण सगळं तिथं टाक.
आता.
हो गया वो.
हा ना, थोडं कापून दोन मिनिटं.
मजा वाटली.
ए.
माझ्या म्हणजे लय भुगा झाला.
बोल.